लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशात ज्या पक्षाला शतकसुद्धा ठोकता आलं नाही, 99 जागा मिळाल्या, त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणतात की भारतीय जनता पार्टीला जनादेश मिळालेला नाही, हे सरकार 4 महिन्यात पडेल. खरं तर त्यांचा तो राजकीय अज्ञानपणा म्हणा, कारण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDAला 293 जागा मिळून बहुमत मिळालेलं आहे. एव्हाना एकट्या भारतीय जनता पार्टीला 242 जागा मिळाल्या, एवढं प्रचंड बहुमत मिळालं, जनादेश मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAला मिळाला, तरी खरगेजी म्हणतात की जनादेश भारतीय जनता पार्टीला नाही. हा त्यांचा राजकीय अज्ञानपणा आहे. काहीतरी बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. तुम्ही चिंता करू नका, 10 वर्ष या देशात आता कुठलाही बदल होत नाही.